संपूर्ण राज्यामध्ये ओला दुष्काळ असूनही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार कटिबद्ध दिसत नाही असा निषेध व्यक्त करत प्रहार जनशक्ती पक्षानं शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांच्या नेतृत्वाखाली भीक मागो आंदोलन करण्यात आलंय हे आंदोलन परभणी शहरातील भर पावसामध्ये नागरिकांकडून एक रुपया भीक मागून करण्यात आलं जमा झालेली रक्कम जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री सहायता निधीला पाठवण्यात येईल असं प्रहार संघटनेचे जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांनी यावेळी सांगितलं अतिवृष्टी झालेली आहे संपूर्ण शेती पाण्यामध्ये उद्ध्वस्त झालेली आहे निवडणुकीपूर्वी सन्मान मुख्यमंत्री मोदयानं सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू परंतु जेव्हा कर्जमाफी नाही केली जेव्हा होते जेव्हाही सरकारने सांगितलं होतं की कर्जमाफी करू तेव्हाही केली नाही नंतर त्यांनी सांगितलं होतं की दुष्काळ पडून द्या आम्ही कर्जमाफी करू दुष्काळ पडल्यानंतर देखील सरकार कर्जमाफी करायला तयार नाही काल अजितदादा पवारांनी स्टेटमेंट दिले ते म्हणतात की पैशाचं सोन घेता येत नाही म्हणजे आमच्याकडे पैसे नाही एकीकडे एक शक्तीपीठ तयार करायला पैसा आहे समृद्धी महामार्ग तयार करायला पैसा आहे मेट्रोला द्यायला पैसा आहे बुलेट ट्रेन आणायला पैसा आहे आणि तुम्हाला तुमच्या आदानी अंबानीचं कर्ज माफ करायला पैसा आहे आमच्याकडून जीएसटीचे करोडो रुपये तुम्ही वसूल केले परंतु आज माझा शेतकरी बांधव नागावला गेलाय आज तो संकटात आहे आज त्याची कर्ज माफी झाली पाहिजे म्हणून आज आम्ही परभणी शहरामध्ये फिरून एक एक, एक रुपये व्यापाऱ्याकडे जमा केलाय नागरिकाकडे जमा केलाय हे पैसे आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे देणार आहोत मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देत आहोत आणि त्यांना सांगत आहोत की आपल्याकडे पैसे नाहीत परभणीतल्या जनतेने भीक मागून तुम्हाला पैसे दिलेले आहेत प्रहाट जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून झालेल्या हा सगळा रक्कम मुख्यमंत्री महोदयांना डेडीच्या मार्फत देण्यात दे येईल आणि त्यांना सांगण्यात येईल की हे आमच्याकडून आमच्याकडूनही ठीक घ्या पण माझ्या शेतकरी बांधवाला कर्जमाफी करा त्यासाठी हे आंदोलन होतं